इमानदार रिक्षाचालकाने 16 लाख किमतीचे दागिने त्याचबरोबर ऐवज असलेली हरवलेली बॅग मूळ मालकाला परत केली आहे. त्यामुळे या रिक्षा चालकाच्या दिलदारपणाची आता सगळीकडे चर्चा होतीये. संतोष शिर्के असं या रिक्षा चालकाचं नाव. संतोष शिर्के हे वाशी ते kopar khairane मार्गावर रिक्षा चालवतात. शुक्रवारी संध्याकाळी वाशी ते जुहूगाव दरम्यान एक प्रवासी त्यांच्या रिक्षात सोन्याचे दागिने असलेली बॅग विसरला. शिर्के यांनी तात्काळ ही बाब रिक्षा युनियन आणि पोलिसांना कळवली. पोलिसांच्या मदतीने मूळ मालकाचा शोध घेण्यात आला. मूळ मालक संतोष मोतलिंग हे जुहूगाव येथील रहिवासी असून त्यांनी घडलेल्या घटनेवर नेमकं काय म्हटलं तेही पहा.
नमस्कार, मी संतोष मोतलिंग, राहणार जुगाव. मी माझ्या आईसोबत वाशी स्टेशनवरून मी रिक्षा पकडली. त्या रिक्षामधून आम्ही गावदेवी मंदिर जुगावपर्यंत आम्ही गेलो. तिथं उतरल्यानंतर दोन पिशव्या होत्या. एक पिशवी घेऊन आम्ही खाली उतरलो आणि एक पिशवी जी होती आईची ती चुकून म्हणजे तिच्या लक्षात नाही आलं, माझ्या ना आम्ही उतरून रिक्षातून निघून उतरून गेलो. आम्ही 15-20 मिनटानंतर लक्षात आल्यानंतर की आपली बॅग दिसत नाही आहे. तर आम्ही थोडासा गोंधळ केला. गोंधळ केल्यानंतर माझे सहकारी आहेत शैलेश पांजगे यांना सांगितल्यानंतर त्यांनी वाशी स्टेशनला जी युनियन आहे एकता रिक्षा युनियन, त्यांना फोन केल्यानंतर त्यांच्या सभासदांना आणि अध्यक्षांच्या त्या याच्यामध्ये त्यांनी ताबडतोब लगेच सांगितलं की असं असं काहीतरी त्यांना मिळालेलं आहे, तर तुम्ही या म्हणून. मी गेल्यानंतर त्यांनी ह्या रिक्षा चालक आहेत दादा संतोष शिर्के यांना यांची जी रिक्षा यांच्या रिक्षामध्ये राहिलं होतं आणि मी यांचे खरंच खूप आभार मानतो आणि एकता युनियन रिक्षा चालक यांचे आभार मानतो अध्यक्षांचे. यांनी ताबडतोब फोटो वगैरे काढून आणि मला लगेच ते कळवण्यात आलं की अशी अशी तुमची बॅग मिळाली, तुम्ही हे करा. त्याच्यामध्ये आईचे दागिने वगैरे होते आणि कपडे वगैरे होते. तर 10-11 तोळ्याचे दागिने होते, ते मिळालेले आहेत. त्यामुळे मी एकता युनियन आणि रिक्षा चालक यांचे मी आभार मानतो.
सर्व सामान ओके आहे.
सर्व सामान गाडीमध्ये अवेलेबल आहे.
हरवलेली बॅग परत केल्यानंतर संतोष मोतलिंग यांनी रिक्षा चालकाचं शाल देऊन सत्कार केला. रिक्षा चालकाचं त्यामुळे आता सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अनिश बाबरसह ब्युरो रिपोर्ट, लोकमत.